चला मित्रांनो, 2025 या वर्षाकरिता पोलीस भरती निघणार आहे. त्याकरिता आपला पहिला चॅप्टर आहे गणिताचा आणि तो आहे वर्ग वर्गमूळ कसे काढावे. कारण संख्यामाला घेण्या अगोदर आपण वर्ग कसे काढावे, वर्गमूळ कसे काढावे, घन कसे काढावे, घनमूळ कसे काढावे हे प्रत्येक स्टेप बाय स्टेप आपण घेणार आहोत, लक्षात ठेवायचं. मग आजचा हा व्हिडिओ असणार आहे आपला, आजचा लेक्चर हा असणार आहे आपला वर्ग कसे काढावे म्हणजे स्क्वेअर कसे काढतात. आलं लक्षात? जनरली 10पर्यंतचे वर्ग सगळ्यांनाच पाठांतर असतात जनरली. आता 10पर्यंतचे काढणे हा काही मोठा प्रश्न नाही आहे ना, लक्षात. पाचव्या वर्गाचा मुलगा पण त्याला पण स्क्वेअर कितना रे भैया, 5 का स्क्वेअर कितना, वो बराबर बता देता. और अभी तो CBSE pattern है भैया, अभी तो ऑलमोस्ट बच्चे CBSE pattern में जाते हैं तो उनको तो पता ही हो जाता है. हम बहुत पीछे रहते उनसे. मराठी शिकणारा मुलगा सध्या थोडा मागच राहते कारण त्यांना ते तसे ट्रिक केली जाते, बरोबर आहे. पण आपण मराठी जरी क्षेत्रामध्ये आपला ग्रॅज्युएशन झालेला असेल तरी आपण मागं राहायचं नाही, आपण जिद्द ठेवायची. आता तुम्ही म्हणाल की सर आपला ग्रॅज्युएशन मराठीमध्ये झाला आहे आणि गणिताशी दूरदूरशी संपर्क नाही आहे, पण आता आपण एक्झाम द्यायची आहे राज्यसेवेची, आपल्याला एक्झाम द्यायची आहे राज्य शासनाच्या जे काही जागा निघतात त्यांची, आणि त्यामध्ये मराठी गणित हा खूप इम्पॉर्टंट असतो. आला लक्षात? तर आपण जनरली नाही तरी आपल्याला हे जे वर्ग वर्गमूळ आहेत हे जनरली आपल्याला पाठांतर असणे आवश्यक आहे. पण समजून घ्या, एखादा जर वर्ग आपल्याला पाठांतर नाही तर ऑन the spot कसे काढतात हे मी तुम्हाला शिकवणार आहोत. मग तो कसाच राहो. आला लक्षात? बघा, पहिला जो नियम आहे वर्ग काढायचा, जो पहिला नियम आहे लक्षात ठेवायचा. पहिला समजून घ्या, 1 ते 10 पर्यंत सर्वांना माहीत असतात. माहीत नसतील तर हे पाठांतर करून घ्यायचं, एवढा सोपा सांगणार नाही, लक्षात ठेवायचा. आला लक्षात? हां. आता दुसरा जो आहे, दुसरा लक्षात ठेवायचं, ज्यांची शेवट 5 या अंकांनी होत असेल तर काय करायला पाहिजे. दुसरा जो नियम आहे आपला तो काय आहे, ज्या अंकांचा शेवट 5 या अंकांनी होत असेल तर ते कसं करायचं. फॉर एक्झाम्पल आपण घेऊया 15चा वर्ग. काय घेऊया? 15चा वर्ग. तर 15चा वर्ग काढताना आपण काय लक्षात ठेवायचं आहे हे लक्षात ठेवा. हा जो 5 आहे याचा वर्ग घ्यायचा, 5चा वर्ग 25. आला लक्षात? आणि हा जो 1 आहे याचा समोर काय येणार? 2. एकच्या समोर काय येणार? 2. मग याचात आणि याचात गुणाकार करायचा, बे एक बे, तर बे कुठं लिहायचं? इथं लिहायचं. आला लक्षात? म्हणजेच हा झाला 15चा वर्ग 225. आला? समजून घ्या, आपल्याला 25चा वर्ग काढायचा आहे. 25चा वर्ग किती? ठीक आहे, तर पहिले काय घ्यायचं? 5चा वर्ग किती? 25. आता 2च्या समोर काय येणार? 3. यांचा गुणाकार करा, 3 दुनी 6, तर 6 लिहा. म्हणजे हा झाला तुमचा 25चा वर्ग 625. झाला की नाही झाला? किती सोपा आहे, अगदी सोपा आहे की नाही? टेक्निक लक्षात ठेवायचं. याच्यापूर्वी आपल्याला अशी टेक्निक कुणी सांगणार नाही किंवा सांगितलं सुद्धा नसेल. आलं लक्षात? आता आपण जे सांगत होतो ते व्यवस्थित लक्षपूर्वक आहे का? इथं समजून घ्या, 35चा वर्ग जर आपल्याला काढायचा असेल, 35चा वर्ग, मग 35चा वर्ग काढताना नियम काय म्हणतो? हा 5चा वर्ग घ्या इथं, 5चा वर्ग, 5चा वर्ग रे 25. तुम्ही पण मोठ्याने बोलत चला. आणि या 3च्या समोर अंक काय येणार? 4. याचा गुणाकार करा, 4 तिरी 12, म्हणजे हा 35चा वर्ग 12 25. समजला? तशाच प्रकारे 45चा वर्ग सांगा तुम्ही. 5चा वर्ग 25 आणि 4चा समोर काय येणार? 5. 4 गुणिले 5 20. म्हणजे हा झाला तुमचा 45चा वर्ग. आला लक्षात? 55चा वर्ग घ्या, सांगा रे. 5चा वर्ग 25 आणि 5 गुणिले 6, 6 पंचे 30, 30 25 आला. 65चा वर्ग घ्या, 5चा वर्ग 25, 6 गुणिले 7, साइन साता 42, 42 25. 75चा वर्ग घ्या, 5चा वर्ग 25 आणि इथं किती? 8, 7 8 56 आला. मग पुन्हा घ्या 85चा वर्ग, 5चा वर्ग 25, 8 गुणिला 9, 9 8 72. हा झाला तुमचा 85चा वर्ग. आला लक्षात? एवढं समजलं? अशा प्रकारे शेवटचा अंक जर 5 असेल तर अशा प्रकारे आपण वर्ग काढू शकतो. सीधे और साफ बात. किसी को कोई डाउट है? Any doubts? अगर आपके पास कोई डाउट्स होगा तो प्लीज़ शेयर करिएगा, हम उसको अच्छे तरीके से विश्लेषण करेंगे. आपको समझा? स्वप्निल नाम है ना आपका? चलो बताइए, इस तरीके से आपको निकालते आएगा? किस तरीके से हमने पहले क्या किए, 25 को लिए, 25 का स्क्वायर अपने को करना है तो अपन ने लिए 25 का स्क्वायर, तो उसमें क्या लिए पे सबसे पहले 5 का स्क्वायर लिए, फिर कितना होता है 5 का स्क्वायर? 25. फिर ये 6 कैसे आया?
हाँ, 2 के आगे का अंक लेना है 3, 3 को 2 से मल्टीप्लाई करना है, जो भी अंक आता है 25 के आगे लिखना है. इस तरीके से सभी डिजिट्स आपके सामने जो है उसको इस तरीके से लिखना है. समझला? समझा? अंडरस्टूड? ठीक है, नेक्स्ट लेते हैं अपन. चला आता तिसरा पॉइंट काय म्हणतो ते लक्षात ठेवा इकडे. तिसरा पॉइंट आहे, शेवटी 0 असेल तर काय करावे? शेवटी 0 असेल तर त्याचा वर्ग काढताना काय करावे? फॉर एक्झाम्पल 10चा वर्ग जर काढायचं असेल आपल्याला तर जिथं जेवढे शून्य आहेत त्याचे दुप्पट शून्य घ्यायचे. इथं किती शून्य आहेत? 1. तर किती शून्य घेऊ आपण? 2. आणि याचा वर्ग, 1चा वर्ग 1, म्हणजे 10चा वर्ग किती? 100. तशाच प्रकारे समजून घ्या, 100 असेल तर इथं शून्य किती आहेत? 2. तर इथं शून्य किती घेऊ? 4. आणि हा 1चा वर्ग 1 जसाचा तसा, म्हणजे 100चा वर्ग किती? 10,000. समजला? समजून घ्या, इथं 20चा वर्ग घ्यायचा असेल <coughs> किती शून्य आहेत? त्याचे किती शून्य लिहू? 2. आणि 2चा वर्ग 4, म्हणजे 20चा वर्ग 400. तसा 30चा वर्ग घ्यायचा असेल तर किती? 900. 40चा वर्ग घ्यायचा असेल तर किती? 1600. 50चा वर्ग घ्यायचा असेल तर किती? 2500. 60चा वर्ग घ्यायचा असेल तर किती? 3600. एवढा लक्षात आला? पॉईंट समजला? जेवढे शून्य असतील त्याचा दुप्पट घ्यायचं. समजून घ्या, 3000चा स्क्वेअर घ्यायचा आहे, 3000चा किती शून्य आहेत? 3. तर किती शून्य येतील? 6. 1 2 3 4 5 6 आणि 3चा वर्ग 9 झाला. सिंपल वे. समजला? पॉइंट लक्षात ठेवायचा. एक छोटी सी छोटी बात मैं आपको बता रहा हूँ, इसको ध्यान से समझ में लाइएगा. ये समझ में आ गया? ठीक है, लिखना बाद में, पहले समझ लीजिए बच्चा. अब है 4. चौथा नियम काय म्हणतो लक्षात ठेवा. चौथा नियम थोडं लक्षात ठेवण्यासारखं आहे. चौथ्या नियमामध्ये काय करायचं, आपण घेणार आहोत 1 ते 99 पर्यंतचे वर्ग. चौथ्या नियमामध्ये काय घेणार आहोत? 1 ते 99. यामध्ये 5चाही शेवटी 5 अंकही आला, यामध्ये शेवटी 0ही आला. आला लक्षात? तर असं हे अंक आपण घेणार आहोत. तर बघा कसं लक्षात ठेवायचं. जेव्हा आपण 1 ते 99 पर्यंतचे जेव्हा आपण वर्ग घेणार, वर्ग काढणार, तेव्हा दोन गोष्टी लक्षात ठेवायची. पहिली गोष्ट म्हणजे कोणती?
एकचा वर्ग 0 1 लिहायचं, दोनचा वर्ग 0 4 लिहायचं, तीनचा वर्ग 0 9 लिहायचं. हे लक्षात ठेवायचं, हे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पण हे कसं कुठे लक्षात ठेवायचं? जर हे अंक एकक स्थानी येतील तेव्हा, एकक स्थानी येतील तेव्हा, म्हणजे जसा 11चा स्क्वेअर काढायचा आहे तर हा जो एक आहे एकक स्थानचा, याला 0 1 लिहायचं, याला 0 1 लिहायची गरज नाही, याला एकच लिहायचं. आणि हे जे 3 आहेत, 1 1 आणि हा 2, या प्रत्येकाला गुणाकार करायचं. 1 1 1, 1 2 2, तर हे 2 लिहायचं शून्यचा खाली, म्हणजे एक अंक सोडून इकडे लिहायचं 1 2 1, म्हणजे 11चा वर्ग किती? 121. आलं लक्षात? समजला? पुन्हा अजून समजा, जसं आता आपण 12चा स्क्वेअर घ्यायचा आहे, लक्षपूर्वक आहे का? 12चा स्क्वेअर घेताना हा जो 2चा वर्ग आहे तर 2चा वर्ग एकक स्थानी 2 आहे म्हणून 2चा वर्ग 0 4 एकक स्थानी, मतलब फर्स्ट यूनिट जो आता है ना उसको. अब यहाँ जो है इसका वर्ग लेना है तो सिर्फ एक का वर्ग एक ही लेना है, 0 1 नहीं लेना है, ध्यान में रखना है. फिर ये सबका गुणाकार 1 गुनीला 2 गुनीला 2, मतलब 1 2 2, इसको गुणाकार करना है. 1 2 2, 2 2 4, तो 4 कहाँ लिखना है? यहाँ लिखना है. तो 4 4 और 1, 144 12 का स्क्वायर है, है ना? इस तरीके से निकालते हैं. तीसरा और लेते हैं हम, देखो तीसरा अपन ऐसे लेंगे, 13 का स्क्वेअर, 13चा वर्ग काय? तर 3चा वर्ग 0 9, 1चा वर्ग 1 आणि या सगळ्यांचा गुणाकार 1 गुणिला 3 गुणिला 2, 3 1 3, 3 दुनी 6, तर 6 इथं लिहिणार, 9, अशा प्रकारे 169. समजला? समजला की नहीं समजला? 14 का देखो अब, ये 14 का स्क्वायर. अब जब 14 का स्क्वायर हम निकालना है तो 4 का वर्ग 0 16 नहीं लेना है, सिर्फ 16 ही लेना है. सिर्फ 0 कब तक लिखना है? सिर्फ 3 तक. अगर वो भी अगर एकक स्थान में आएंगे तो ही, दशक स्थान में आएंगे तो नहीं लेना है 0 1. समझ में आया? देखो यहाँ सिर्फ 16 और यहाँ का एक का वर्ग एकच, मग या सगळ्यांचा गुणाकार 1 गुणिला 4 गुणिला 2, 4 दुनी 8, 8 1 8, 6 9, मतलब 196. ये 14 का स्क्वायर है. फिर से और एक बात समझ लीजिए आप, जैसे ये 21 और 12 ध्यान में रखो। अब ये जो 2 है तो 2 का स्क्वायर लेना है तो 0 4 लेंगे, समझ में आएगा। और यहाँ 1 का स्क्वायर 1 ही लेना है, लेकिन यहाँ देखो 1 का स्क्वायर 0 1 लेना है और 2 का स्क्वायर 4 लेना है। समझ में आया? 0 4 नहीं लेना है। नियम क्या बोल रहा है कि एकक स्थान पे आएंगे तो ही 0 लगाना है, अगर दशक शतक हजार स्थान पे आएंगे तो 0 नहीं लगाना है। <coughs> समझ में आया? <coughs> अब वो क्यों लगाना है? क्योंकि उसके हम 2 डिजिट्स बनाना है, इसलिए 2 डिजिट्स आपल्याला बनवायचं आहे म्हणून आपण तिथं 0 लावतो। जसा 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16। या 16ला 16 पासून इकडे सगळे 2-2 डिजिट्सचे आहेत की नाही, पण 16चा अगोदर हा 9 एकच डिजिट आहे, 4 एकच डिजिट आहे, 1 एकच डिजिट्स आहे, म्हणून याला 2 डिजिट्स होण्यासाठी आपण इथं असे 0 लावतो। समजला? पॉईंट एकूण एक लक्षात ठेवायचं आणि समोर जायचं, कुठलाही वाद निर्माण करायचं नाही डोक्यामध्ये। समजला? ठीक आहे. आप हे बघा, आता इथं आपण केलं 12चा वर्ग 144. आता 21चा वर्ग काढूया. आता हे घेतलं आपण जे 1चा वर्ग 0 1, 2चा वर्ग 4 आणि आता हा 2 गुणाकारात 1 गुणाकारात 2, बे एक बे दुनी 4, 1 4 4, 441. ना लक्षात? हे जे ठेवायचं आहे ना, हे एक अंक सोडूनच ठेवायचं आहे रे, इकडे एक अंक सोडूनच ठेवायचं आहे, समजला? यहाँ नहीं रखना है, एक अंक छोड़ देना है, बाद में लिखना है, समझे? अब जैसे हम 16 का स्क्वायर लेना है तो कैसे लेंगे रे बेटा? 16 का स्क्वायर कैसे लेंगे? बोलो आप बोलो, हमें लिखते हैं। हाँ बोलो,
36.
बोलो ना, आप भी बोलो ना, मन के मन में क्या करना है यार। 6 का वर्ग, फिर क्या लिखेंगे?
36. 8.
आप क्या लिखेंगे?
तो मल्टीप्लाई करेंगे.
1 गुनीला 6 गुनीला 2, साइन दूनी 12, एक 12, तो 12 यहाँ लिखना है, इधर नहीं लिखना है, एक छोड़ के लिखना है। ये 6 3 2 5 और ये 200, 256 आया, 256 आया ना 16 का स्क्वायर। 17 का लिखना है तो कैसे लिखेंगे? 17 का कैसे लिखेंगे?
49.
सात ही सात 49, सात ही सात 49 आणि एक एक 1। समझ में आया? फिर इसका गुणाकार करो, 1 गुनीला 7 गुनीला 2, 7 दूनी 14, 1 14, 14 क्या लिखेंगे यहाँ? 9 8 2, 289 आ गया, आ गया कि नहीं आ गया? ये होती है टेक्निक सॉल्व करने की। अभी आपको क्या करना है, 19 से लेके 45 तक निकालना है। समझ में आया? 19 से लेके 45 तक निकालना है। चलो निकालिए अभी इसी वक्त, ऑन the spot.
पूरे लाइन से.
हाँ जी।